विभागाकडनं सुरुवातीला आता मदत मिळणार आहे. आता डॉक्टरांचं म्हणणं आहे त्याचा मेंदू नंतर पुढे कसा काम देईल माहीत नाही. जर तो अजून काही डॅमेज झाला तर पुढची प्रोव्हिजन शासन काही करणार आहे का?
मी डॉक्टरांशी बोललो, आपण त्याची संदर्भात चिंता करू नका. बाळाचं वय लहान आहे. बाळाचं वय लहान असल्यामुळे आत्ता तरी मी तेवढ्यासाठी तुमच्यासमोर जो प्रश्न विचारला की कुठलीही न्यूरोलॉजिकल डेफिसिट आत्ता दिसत नाही आहे. पुढे जाऊन जर काही अडचण आपल्याला दिसली तर या वयामध्ये फॉर्मेशन हे फार लवकर होतं. पण नक्की या संदर्भात सुद्धा तुमच्या मनात जी शंका आहे त्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा नक्की करेन की याचा आफ्टर इफेक्ट जो जर काही होत असेल तर या आफ्टर इफेक्टच्या संदर्भात सुद्धा रिहॅबिलिटेशनच्या दृष्टीनं ही जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल. म्हणजे
शासनाने विशेष बाब म्हणून तर प्रोव्हिजन केली पाहिजे ना सर.
शंभर टक्के वाणी साहेब, त्यासाठीच आपण ही पाठपुरावा करतोय. म्हणजे वन विभागाच्या अनेक गोष्टी निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. म्हणजे आज आपण बिबट हल्ल्याच्या संदर्भात बोलतो, पण आतापर्यंत आपल्याकडे सर्पदंशाला ही गोष्ट नव्हती. यावेळी आपण पाठपुरावा केल्यानंतर सर्पदंशाच्या बाबतीत सुद्धा हा अहवाल मागवला आहे आत्ता केंद्र शासनाने, की सर्पदंशाने सुद्धा ज्या गोष्टी होतात, म्हणजे जसं बिबटच्या हल्ल्याच्या वेळी वन विभागाकडून तातडीची मदत येते अनेकदा, पण सर्पदंशाच्या बाबतीमध्ये जर आपण डॉक्टर राऊतांशी चर्चा केली तर खूप मोठा खर्च होतो आणि अनेकदा हा मोठा खर्च होत असताना पेशंटला कोणतीही मदत दिली जात नाही सर्पदंशाच्या बाबतीत. तर आपण त्या मदतीसाठी सुद्धा पाठपुरावा केला आणि त्याचाही तातडीचा अहवाल केंद्र डी जी फॉरेस्टने हा मागवून घेतलेला आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आता ही जी वेगळी केस समोर आलेली आहे की यामध्ये पुढे जाऊन जर काही न्यूरोलॉजिकल डेफिसिट दिसली, जर हायर मेंटल फंक्शनच्या बाबतीत जर दिसली तर याच्या रिहॅबिलिटेशनची जबाबदारी सुद्धा वन विभागाला घ्यावी लागेल. या बिबट मानव संघर्षाची ही एक आफ्टर इफेक्ट म्हणून याचा पाठपुरावा मी स्वतः करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.